सर्वांना नमस्कार, Faktpani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिर यांचे पाण्याविषयीचे तत्वज्ञान, जे वराहमिहिर 5व्या शतकात होऊन गेलेले, जे जलतज्ञ होते, भूतज्ञ होते आणि त्यांनी 55 वेगवेगळ्या वृक्षाचा अभ्यास करून नेमकं कोणत्या झाडाजवळ कोणत्या दिशेला पाणी असतं, तिथं कोणती खूण असल्यावर कुठं पाणी असतं हे त्यांनी मांडलेलं आहे. आणि आपण त्या व्हिडिओची श्रृंखला बघत आहोत. एक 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 करून आपण झाडं आणि त्याचे व्हिडिओ बघत आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये उंबराच्या झाडाजवळ नेमकं पाणी कोणत्या दिशेला असतं, त्याचप्रमाणे जर उंबराचं झाड ज्याला आपण औदुंबर म्हणतो ते आणि बेलाचं झाड हे जर जवळजवळ असतील तर नेमकं कुठं पाणी असतं हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Faktpani या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपण. प्रत्यक्षात बघा मित्रांनो, वराहमिहिर यांनी जे मांडलेलं आहे त्याच्यामध्ये 11वा त्यांचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात, पश्चादुदुंबरस्य त्रिभिरेव करैर्नरद्वे सार्धे पुरुषे शीतो हिरश्मा जनपमोद्धा शीतो हिरश्मा जनपमोद्धा शिरा सुजला. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की औदुंबर वृक्षाच्या म्हणजेच उंबराच्या पश्चिमेस 3 हातावर 2.5 पुरुष खोलीवर पाणी असतं, परंतु त्याची त्यांनी एक खूण सांगितलेली आहे की जर पांढरा साप जर याच्यामध्ये व काळा दगड जर असेल तर तिथं भरपूर गोड पाणी असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. भरपूर गोड पाण्याची शीर असते असं त्यांनी म्हटलेलं आहे मित्रांनो. म्हणजेच काय तर उंबराच्या झाडाच्या पश्चिमेस 3 हातावर, 3 हातावर म्हणजे उंबराच्या झाडापासून पश्चिम दिशेला 3 हात अंतरावर आणि खोली किती म्हटलंय, 2.5 पुरुष खोलीवर. आपण हे पुरुष म्हणजे काय यापूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की 5व्या शतकातलं हे लिखाण आहे आणि 5व्या शतकातल्या माणसांची पुरुषांची सरासरी उंची 7 फूट होती, म्हणून 7 फुटांचा एक पुरुष. त्या पुरुष या शब्दाचा आता अपभ्रंश होऊन परस हा शब्द वापरला जातो बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी पुरुष शब्द देखील वापरला जातो.
तर 2.5 पुरुष खोलीवर म्हणजेच 7 दुने 14 आणि ते सरासरी 3.5 ते 4 पकडा, म्हणजे 18 फूट खोलीवर पाणी असतं असं म्हटलेलं आहे. मी प्रत्येक व्हिडिओत माझ्या सांगितलेलं आहे की हे जे व्हिडिओ तुम्हाला देत आहोत शेतकरी मित्रांना, हे केवळ माहितीसाठी देत आहोत आपण. हे व्हिडिओ पाहून प्रत्यक्षात कोणी बोर घेऊ नये किंवा कोणी विहीर खांदू नये, कारण हे 1500 वर्षापूर्वीचं तत्वज्ञान आहे, हे अभ्यास आहे आणि याच्यावर त्यानंतर भरपूर अभ्यास झाला, बऱ्याच अभ्यासकांनी वैज्ञानिकांनी अभ्यास केलेला आहे, तर बऱ्याच बाबतीमध्ये हे खरं देखील ठरत आहे. परंतु मित्रांनो, त्या काळाचं प्रत्यक्षामध्ये पाऊसमान, आजचं पाऊसमान, प्रचंड पाऊस 1500 वर्षापूर्वी किती प्रचंड पाऊस असेल आणि आज पाऊस बराच कमी झाला आहे, एकाच दिवशी पडला तर खूप पडतो. त्यामुळे ह्या सगळ्या बाबीचा जर ताळमेळ केला तर आपल्याला आपल्या पूर्वजांचं माहीत असावं तत्वज्ञान. प्रत्यक्षात आपल्यालाही माहीत आहे, आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे की उंबराच्या झाडाजवळ पाणी असतं, उंबराचं झाड आणि बेलाचं झाड जवळजवळ असेल तर पाणी असतं, जांभळाच्या झाडाजवळ असतं, बोरीच्या झाडाजवळ पाणी असतं. परंतु प्रत्यक्षात ते नेमकं कोणत्या बाजूला असतं हे शास्त्रीय पद्धतीनं इथं जे अभ्यासांती मांडलेलं आहे ते आपल्याला माहीत असावं, या दृष्टीने इथं आपण मांडत आहोत. तर उंबराच्या झाडाच्या पश्चिमेस 3 हातावर अंतराच्या हातावर आणि 2.5 पुरुष खोलावर भरपूर पाणी असतं असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, हे उंबराचं झाड, हे पूर्व दिशा आणि काय म्हटलेलं आहे की उंबराच्या झाडाच्या पश्चिमेस, तर आपल्याला पश्चिमेला म्हणजे ह्या दिशेला पाणी असतं असं म्हटलेलं आहे त्यांनी. मात्र काळा दगड पांढरा साप हे चिन्ह, आणि हे सांगतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की वराहमिहिर यांनी आपलं तत्वज्ञान मांडता वेळेस त्यांनी जे काही खुणा सांगितलेला आहे, काळा दगड पांढरा साप इथं खुणा सांगितलेला आहे, असं जर असेल तर खाली भरपूर गोड पाणी असतं. परंतु त्यांनी काय सांगितलेलं आहे की हे खांदताना जर तुम्हाला सापडलं नाही तर तिथं सुरुवातीला विहीर बंद करून टाका असं देखील त्यांनी प्रत्येक याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढं असं म्हटलेलं आहे मित्रांनो, बिल्वोदुंबर योगे विराह हस्तत्रय तू यामेयन पुरुषे स्त्रीभिरंबू भवेत कृष्णोर्धनरे च मंडुकः. याच्यामध्ये संस्कृत, माझा संस्कृत विषय नाही, संस्कृत वाचताना काही चुका देखील होऊ शकतात, परंतु आपल्याला फक्त याच्यातलं काय सांगितलंय हे आपल्याला मराठीमध्ये कळावं या दृष्टीनं आपण हे मांडत आहोत. बेल आणि औदुंबर म्हणजे बेल आणि उंबर वृक्ष जर एकत्र असतील तर त्यांच्या 3 हात दक्षिणेला 3 पुरुष अंतरावर पाणी असेल आणि त्याचं लक्षण काय, अर्धा पुरुष अंतरावर काळा बेडूक सापडतो. काय म्हटलंय त्यांनी, जर बेलाचं आणि उंबराचं झाड जर एकत्र असतील, जवळजवळ असतील तर त्याच्या 3 हात दक्षिणेला म्हणजे झाडाच्या बघा <coughs> उमराचं आणि बेलाचं हे दोन झाडं एकत्र असतील तर त्याच्या 3 हातावर कोणत्या बाजूला, दक्षिण बाजूला, ही दक्षिण बाजू, दक्षिण बाजूला. आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओ बघितले, त्याच्यात काय म्हटलेलं आहे की झाडाच्या पूर्वेला, काही झाडात म्हणलंय पश्चिमेला, तर इथं मात्र प्रत्यक्षामध्ये दक्षिणेला म्हटलेलं आहे. बेल आणि उंबराच्या झाडाच्या पासून 3 हात अंतरावर दक्षिण दिशेला 3 पुरुष अंतरावर म्हणजे सरासरी 21 फुटावर पाणी असेल. आणि त्याचं लक्षण असं सांगितलंय त्यांनी की हे खांदताना अर्धा पुरुष अंतरावर, अर्धा पुरुष म्हणजे 3.5 फुटावर, विहीर खांदताना 3.5 फुटावर एक बेंडूक, काळा बेंडूक सापडला पाहिजे, तर तुम्हाला खाली या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे पाणी लागू शकतं असं म्हटलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, हे आपलं झालं परंपरागत तत्वज्ञान, परंपरागत ज्ञान. लहानपणापासून आपण ऐकत आलो, उंबराच्या झाडाजवळ पाणी असतं, त्यानंतर याच्या बेलाच्या झाडाजवळ पाणी असतं. मी देखील पॉईंट दिले उंबराच्या झाडाजवळ की डोईफोडे साहेब, काचनेऱ्याचे डोईफोडे साहेब आहेत, सरपंच आहेत, त्यांना मी जो पॉईंट दिला होता विहिरीचा उंबराच्या झाडाजवळ, त्यावेळी त्याला खूप पाणी लागलेलं आहे त्यांना त्या विहिरीला. तर हे असे अनुभव आपल्या सगळ्यांच्या पाठीमागं आहेत. आणि प्रत्यक्षामध्ये हे जरी असलं, हे अनुभव जरी असले तरी मात्र प्रत्यक्षात हे तत्वज्ञान आपल्या जवळ जरी असलं तरी याच्या जीवावर बोर किंवा विहीर घेणं धोक्याचं ठरू शकतं. त्यासाठी मित्रांनो आपल्याकडे दोन मशीन आहेत. एक पहिली मशीन म्हणजे जिथं पाणी असेल तिथं ही मशीन फिरते. ही मशीन केवळ ह्या एकट्या मशीनवर बोर घेणं किंवा विहीर घेणं धोक्याचं ठरू शकतं, कारण बऱ्याचदा ही मशीन जिथं फिरते तिथं पोकळी असू शकते, त्यानंतर तिथं खूप कच्चं असलं तरी तिथं खूप फिरते, साचलेलं पाणी असेल तिथंही ही मशीन फिरते, त्यामुळं या मशीनवर आपण बोर घेऊ शकत नाही. तर दुसरी मशीन आहे, ही मशीन जिथं फिरते तिथं ह्या मशीनना आपण जमीन स्कॅन करतो. मी बऱ्याच मित्रांना सांगतो, बरेच जण माझे व्हिडिओ बघतात, मशीन बघतात आणि असं देखील लक्षात आलं की म्हणजे ही मशीन मी घेऊ का, ती मशीन मी घेऊ का, तो आपण आपला निर्णय घ्यायचा आहे. प्रत्यक्षात मित्रांनो ही मशीन जी स्कॅनिंगची मशीन आहे ही समजून घ्यायला थोडी किचकट मशीन आहे. त्यानंतर प्रत्यक्षामध्ये याच्यामध्ये ही जी मशीन आहे ही मशीन आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस पहिली मशीन आणि ही मशीन काही 100% रिझल्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. मी पॉईंट पाहायला जाताना शेतकऱ्यांना देखील सांगतो, 100% रिझल्ट कुठल्याच मशीनचा नाही, 80-85% वर मशीनचा रिझल्ट येत नाही. बऱ्याच शेतामध्ये ह्या दोन्ही मशीन व्यवस्थित काम करत नाही असं देखील माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आणि शेतकऱ्यांना पण पॉईंट पाहायला जायचं असेल तर स्पष्ट सांगतो, अगोदर हे सगळं स्पष्ट सांगतो. त्यामुळं कोणी मशीन अगदी घ्यावं आपल्या याच्यासाठी तर ते खूप गडबडीचं ठरेल. तर हे सगळं आपापला स्वतःचा वैयक्तिक निर्णय. त्यातून जरी स्कॅन केलं तरी याच्यात नेमकं पाणी कुठं आहे हे समजून घ्यायला खूप वेळ जातो. काही काही जणाला वर्ष 2 वर्ष लागतात तरी समजत नाही नेमकं इथं पाणी कुठं आहे. तर तो आपापला अभ्यासाचा भाग आहे मित्रांनो. तर या पद्धतीनं प्रत्यक्षात आपण पॉईंट देताना मी या सगळ्या काही बाबी आहे या बाबी माझ्या डोक्यात ठेवत असतो. याच्यातून बरेचसे पॉईंट यशस्वी होतात मित्रांनो. आणि मी प्रत्येक ठिकाणी जे पॉईंट पाहायला जातो प्रयत्न मात्र प्रामाणिक करतो आपण, मात्र जे यश येतं हे सरासरी 85% जास्त नाही. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला जर कोणी मशीनवाला म्हणत असेल 100% मी तुम्हाला पॉईंटला यश मिळवून देतो, तर अर्थात ते त्याचं बोलणं किती खरं आहे ते देखील आपण पडताळून पाहावं. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.